प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता इकडे समजवत असते आणि आता मुक्ता सांगत असते, मम्मी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. कसं आहे ना, जे काही सावनी वागले ना ती तिच्या कर्माची फळं नक्कीच भोगेल. ती आत्तापर्यंत जे काही आपल्यासोबत वागलेली आहे त्या सगळ्याचा, त्या सगळ्या पापाचा तिला आता बदला द्यावाच लागणार आहे, त्या पापाला तिला फेडावंच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा सावनीला तिच्या कर्माची फळं मिळणार आहेत आणि ती याची डोळी याची देही आपण पाहणार आहोत. यावरती इंदिरा म्हणते, हो ग, तिला तिच्या पापाची शिक्षा मिळेल तर मिळेल, पण आपलं काय? आपल्याला या सगळ्यामध्ये का हे सगळं भोगायला लागतंय? माझ्या कोमलनी कुणाचं वाईट केलंय का? माझ्या कोमलनी जर कुणाचं वाईट केलं नाही तर तिच्याच वाट्याला हे सगळं का आलंय? सांग बरं मला तू. म्हणजे माझ्या सगळ्याच पोरांच्या वाटेला हे असं का? माझ्या सागऱ्याला त्याच्या आदित्यचं सुख मिळत नाहीये. ही सावनी नावाची बाई त्याच्या आयुष्यातून निघून गेली, तू त्याच्या आयुष्यात आलीस, आता तरी त्याचं आयुष्य सुखाने व्हायला पाहिजे की नाही सांग. पण नाही, माझ्या सागऱ्याच्या आयुष्यामध्ये तिनं अशी नागिणीसारखी फणा काढून बसले, त्याच्याच पोराला त्याच्यापासून दूर करायला बसले. दरवेळेला काही झालं की माझ्या पोराला त्रास देण्याची एक संधी सुद्धा आता ती सोडत नाहीये. काय बोलू काय मी हिला, तूच सांग मुक्ता. आणि त्यानंतर राहिली माझी स्वाती. स्वातीचं काय, तर तिला कार्तिकसारखा नवरा मिळाला, कार्तिकसारखा नवरा तिला मिळाला आणि त्यानंतर त्यांनी तिला त्रास दिला, तिला सोडून दिलं, खोटं बोलला. तिच्या मनाला किती यातना होत असतील ते तू सांग ना. या सगळ्यामध्ये तिला ज्या काही यातना होत असतील त्या यातना मी बघते ना. ना ती धड कुमारिका आहे, ना ती धड विधवा आहे, ना ती घटस्फोटित आहे, ना ती कोणत्याही प्रकारे विवाहिता सुद्धा आहे, आणि तरीसुद्धा अशा आपल्या संभ्रमाच्या अवस्थेमध्ये आपल्या भावाच्या घरी पडलेली आहे. आणि लकीची अवस्था काय बोलू सांग, काय चुकीचं बोलले सावनी? माझ्या लकीच्या आयुष्यात सुख नावाची वस्तूच राहिलेली नाहीये. तू सांग बरं, हे सगळं असताना मी कशी काय हे सगळं करू, सहन करू? माझ्या एका मुलाला सुख नाहीये, हे सगळं सहन करताना, हे सगळं बघताना मला किती यातना होतात तुला कळतंय का मुक्ता? मुक्ता म्हणते, मम्मी हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये सगळ्यांची आई आहात. तुम्ही जर का अशा हतबल झालात तर आपल्याला या सगळ्यांना सावरायला कसं तोंड द्यायचं आहे? तुम्ही स्वतः इतक्या हतबल होऊन आता चालणार नाहीये. या सगळ्याची जगतमाता ती आहे म्हणजे आई एकविरा. आई एकविरा किती काही झालं तरी तुम्हाला निराश करणार नाही, तुमच्या सगळ्या मुलांना ती सुखी ठेवेल. आणि काहीही झालं ना तरी तुमच्या मुलांना सुखी ठेवून ती या सगळ्यामध्ये ना सगळं ठीक करेल. तुम्ही आई एकविरेवरती विश्वास ठेवा.
यावरती आता इकडे इंद्रा सांगते, हो आता माझा विश्वास आहे तो फक्त आई एकविरेवरती, आता मी विश्वास ठेवेन तो आई एकविरेवरतीच. यावरती मुक्ता म्हणते, हो मम्मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता विश्वास ठेवायलाच लागणार आहे, कारण आई एकविरा तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. असं म्हणत असताना तिकडे आता स्वाती येते आणि मम्मी मम्मी तू आता स्वतःला त्रास करून घेऊ नको, पाणी पिऊन घे बरं, असं म्हणत ती आता पाण्याचा ग्लास मुक्ताकडे देते. ज्या वेळेला पाण्याचा ग्लास ती मुक्ताकडे देते, मुक्ता त्यांना जबरदस्ती पाणी पिण्यासाठी आता सांगते, पण त्याच वेळेला इकडे मात्र मुक्ता पाणी पिण्यासाठी देत असताना ती नकार देते. काहीही झालं तरी सुद्धा मला पाणी नको आहे. मुक्ता म्हणते, मम्मी परत तेच करताय तुम्ही, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये घरच्यांना बाहेर काढायचं असेल तर तुम्ही स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे, त्या सावनीचा विचार करून चालणार नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते, कसा विचार करू नको, मांजा आधी मांजा समोर इथे राहिला, पण या सगळ्यामध्ये मांजा आधीला तिला घेऊन जाताना बिलकुल लाज वाटली नाही का? ही लाज तिला वाटली नाही. मला तिचं इतका राग आलाय ना, काहीही झालं तरी त्या त्या सावनीला आता मी सोडणार नाहीये. मुक्ता म्हणते, बिलकुल सोडायचं नाहीये, आपण त्या सावनीला सोडायचं नाही आणि आपल्या आधीला काहीही करून परत आणायचंय म्हणजे आणायचंच. आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला वचन देते की काहीही झालं तरीसुद्धा आपल्या आधीला आपण परत आणणार म्हणजे आणणारच. असं म्हणत असताना इकडे आता आदित्यला घेऊन सावनी आलेली असते, ती म्हणजे आता इकडे लॉजवरती, एका लॉजवरती ती ज्या वेळेला आदित्यला घेऊन येते त्यावेळेला आदित्य आता तिला सांगत असतो, मम्मा मम्मा आपण कधीपर्यंत इथे राहायचं आहे, मला या सगळ्यामध्ये इथे अजिबात करमणार नाहीये. यावरती सावनी म्हणते, बघ तुझी ना बडबड बडबड बंद कर, आता मला तुझी बडबड काहीही ऐकायची नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तुला इथे राहायलाच लागणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा आपण इथेच राहायचं आहे. यावरती आदित्य म्हणतो, मी म्हटलं ना की मला इकडे राहायचं नाहीये म्हणून. पप्पांच्या डोळ्यामध्ये मला माझं प्रेम दिसत होतं, पप्पांना या सगळ्यामध्ये मला थांबवण्याची इच्छा होती, पप्पांनी मला थांबवलं पण असतं, पण तू या सगळ्यामध्ये मला फरफटत घेऊन आलीस, मला या सगळ्यामध्ये तिकडेच थांबायचं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, पप्पांनी पप्पांनी तुला थांबवलं असतं, अरे इतका वेळ या सगळ्यामध्ये तू तिकडे उभा होतास, तू उभा होतास तरी सुद्धा पप्पांनी एका क्षणाने तुला बोलले का थांबव म्हणून? काय सारखं पप्पा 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 चाललेलं आहे? यावरती आदित्य चिडतो, नाही मम्मा तू यावेळेला खूप घाई केलेली आहेस, तू घाई केलीस आणि मला घेऊन आलीस, मला खात्री आहे जर का तू तिकडे घाई केली नसतीस तर पप्पांनी मला थांबवलं असतं. मम्मा तू चुकलेली आहेस, तू मला घेऊन आलीस, मला कोमल आत्तू, मला स्वाती आत्तू, लकी काका सगळ्यांच्या सोबत राहायचं आहे, सई मला इंदिरा आजी सगळ्यांच्या सोबत राहायचं आहे. माझं टाइम टेबल तिकडे आहे, माझी पुस्तकं आहेत तिकडे, माझं सगळं तिकडे सेट झालं होतं. आता मी इकडून बॅग कशी भरणार आहे? नाही नाही, मला तिकडेच जायचं आहे. असं म्हणत आदित्य सावनीला चांगलाच फटकारतो, तिच्यावरती खूप चिडतो आणि तिला रागे भरायला लागतो. सावनी विचार करते, अरे बापरे, आत्ता जर का हा माझा हुकमाचा एक्का माझ्या हातातून निघून गेला तर मात्र माझं काही खरं नाहीये. या सगळ्यामध्ये मला आता जरा सामंजस्याने घेतलं पाहिजे. काही हे झालं तरी मी सामंजस्याने घेतलं तर आणि तरच गोष्टी या सगळ्या नीट होतील, नाहीतर या सगळ्यामध्ये गोष्टी इतक्या वर्स्ट होऊन जातील ना की मला काही करता येणार नाहीये. असं म्हणत आता इकडे सावनी थोडासा सावध पवित्रा घेते. चिडलेला आदित्य डोक्याला हात लावून एका रूमच्या इकडे कोपऱ्यामध्ये बसलेला असतो आणि रूमच्या कोपऱ्यामध्ये ज्या वेळेला तो बसतो त्यावेळेला आता इकडे सावनी विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये याला आता समजवायला पाहिजे, याला मनवायला पाहिजे, याला पटवायला पाहिजे. असं म्हणत ती आदित्यच्या जवळ येते आणि आदित्य, मला तुझ्या भावना समजतायत, तू जे काही आता विचार करतोयस ना ते सगळं सगळं मला समजतंय, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासाठी. असं म्हणत ती आता आदित्यला आपल्या जवळ करण्याचा किंवा आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता सागरचं डोकं दुखत असतं. त्याला आधीचा विरह सहन होत नसतो. जे काही आदित्यच्या सोबत आता घडलंय त्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत त्याचं आता मुक्ता डोकं दाबून देत असते आणि तुम्ही शांत व्हा बरं, स्वतःला त्रास करून घेऊ नका असं आता ती सांगत असते. पण त्याच वेळेला इकडे आता सागर म्हणतो, राहू द्या, तुम्ही इकडे या, पहिले तुम्ही इकडे बसा आणि स्वतःला तुम्ही त्रास करून घेऊ नका. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला तुमची साथ हवी आहे. यावरती मुक्ता म्हणते, मी तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे, पण तुम्ही पहिले डोक्यातून हा विचार काढून टाका बरं. हे बघा, आदित्यसाठी तुमचा जीव तुटतो ही जरी गोष्ट आता खरी असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला तुमची अवस्था कळती आहे. मी तुम्हाला या सगळ्यामध्ये सांगते आहे की आपण आदित्यला काहीही करून परत आणू. यावरती सागर म्हणतो, तो खूप आशेने माझ्याकडे पाहत होता, निघताना त्याचे डोळे मला सांगत होते की पप्पा मला थांबवा, पप्पा मला थांबवा. हे सगळं ज्या वेळेला तो सांगत होता ना, मला इतकं वाईट वाटत होतं की मी त्यासाठी काहीही करू शकत नाहीये. मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही सुरळीत होईल. यावरती सागर म्हणतो, हे आपलं घर असं अस्ताव्यस्त पसरलेलं आहे, घरामध्ये एक सुखाची गोष्ट व्हायला लागली की चार दुःखाच्या गोष्टी ज्या होतात ना, या सगळ्या गोष्टी आता बघून मला खूप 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 कंटाळा आलेला आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी नीट होतील. यावरती सागर म्हणतो, किमान किमान मला काय वाटतंय माहिती आहे का, या सगळ्यामध्ये ना कोमलचं तरी लग्न झालं पाहिजे. किमान एक बाजू जरी आता आपली व्यवस्थित झाली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण या बाजूने लढू शकू, पण एक बाजू तरी आपली व्यवस्थित असणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. ज्या वेळेला कोमलचं लग्न होईल ना त्यावेळेला घराचा एक तरी कोपरा आनंदाने नाचायला लागेल. यावरती मुक्ता म्हणते, हे सगळं करण्यासाठी कोमलचा भाऊ तिच्या पाठीशी ठामपणे उभा असला पाहिजे की नाही, आणि त्यासाठी कोमलचा भाऊ उभा आहे की नाही पाठीशी हे सगळं पाहण्यासाठी आता मात्र तुम्ही खायला पाहिजे. तुम्ही थोडंसं खाऊन घ्या, मम्मीना सुद्धा खायला बोलवा, त्याच वेळेला तुम्ही सगळेजण स्ट्रॉंगली कोमलच्या लग्नाचा विचार करू शकाल. असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरला इंद्राला खाऊ घालण्यासाठी सांगत असते. तोपर्यंत इकडे आदित्य रूममध्ये बसलेला असतो. सावनीने त्यासाठी पिझ्झा मागवलेला असतो. आदित्यला ती सांगत असते, हे बघ बाळा, मी तुझ्यासाठी छानपैकी पिझ्झा मागवलाय, तुला आवडतो ना, तसाच अगदी पिझ्झा इकडे आलेला आहे. असं म्हणत ती आदित्यला पिझ्झा देत असते. यावरती आदित्य म्हणतो, मला पिझ्झा नको आहे, मला फक्त सगळ्या फॅमिलीसोबत राहायचं आहे. यावरती सावनी म्हणते, हे बघ, काहीही झालं ना तरी ती फॅमिली आता तुला आपलंसं करेल का? हे बघ, मी माझ्या बाजूने नक्की प्रयत्न करीन तुला या सगळ्यामध्ये त्या फॅमिलीला भेटू द्यायला, पण मला नाही वाटत त्या फॅमिलीला तुझी आठवण पण येत असेल. तू आता स्वतःला इतका त्रास करून घेतोय, पण ते लोक जर का तुझी आठवण येत असती तर या सगळ्यामध्ये त्या लोकांनी तुला आता आपलंसं केलं नसतं का, तुला थांबवलं नसतं का? तू सांग बरं मला. तू माझ्यावरती चिडलास तर चिड, काहीही कर, पण तरीसुद्धा तू विचार करायला लाग की त्या लोकांना जर का तुला थांबवायचंच होतं तर ते लोक इतके वेळेपर्यंत वाट का बघत बसले असते, सांग बरं तू मला, घे खाऊन तू. असं म्हणत ती कोमलला ती आता इकडे आदित्यला उगाचच आपल्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. आदित्य बिचारा आता उदासपणे बसलेला असतो. इकडे सागर बाहेर येतो आणि त्यावेळेला मुक्ता सांगते, बघा मम्मी अजूनही जेवणाच्या टेबलवरती आलेल्या नाहीयेत, त्यामुळे मला आता चिंता वाटते की त्यांनी जर का काही खाल्लं नाही तर त्यांच्या तब्येतीला किती धोका आहे, सांगा बरं तुम्ही मला. या सगळ्यामध्ये मम्मीने काहीतरी खाणं आवश्यक आहे ना, आणि म्हणून मला असं वाटतं की मम्मीने काहीतरी खायला पाहिजे, तुम्ही मम्मींना घेऊन या बरं. यावरती लकी म्हणतो, हो ना, सगळी सिच्युएशन अगदी वर्स्ट झालेली आहे. मम्मीने ही गोष्ट स्वतःच्या मनाला खूपच लावून घेतलेली आहे, मम्मीला या सगळ्यामधून बाहेर काढणं गरजेचं आहे. असं म्हणत असताना मग आता स्वातीला आतमध्ये पाठवलं जातं आणि आता इंद्राला बाहेर आणण्यासाठी स्वाती आत जाते. स्वाती ज्या वेळेला आत जाते त्यावेळेला आता मात्र सगळेजण इंद्राची वाट पाहत बाहेर बसलेले असतात. इंद्राला घेऊन येण्यात जातं आणि तिला खिचडी खाण्यासाठी मुक्ता आग्रह करायला लागते. त्यावरती स्वाती सांगते, मम्मी तू जर का या सगळ्यामध्ये आता इकडे अशीच बसून राहिलीस तर आम्ही कुणाकडे बघायचं आहे? तूच जर का हिंमत हरलीस तर आम्ही काय करायचं आहे? हे बघ मम्मी, दोन घास खाऊन घे, स्वतःची तब्येत जपून घे बरं. यावरती सागर म्हणतो, हो मम्मी तू दोन घास खाऊन घे. इंद्रा म्हणते, माझ्या पोटाखाली घास उतरतील का? माझा आदित्य इकडे नाहीये, त्याने खाल्लंय नाही खाल्लंय याची काही मला कल्पना नाहीये आणि माझ्या पोटाखाली घास उतरेल का? यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही नका काळजी करू, सावनी त्याची आई आहे की नाही? सावनी काही त्याला उपाशी ठेवणार आहे का? तुम्ही सांगा बरं. सावनी त्याला उपाशी ठेवणार नाही, त्यामुळे सावनीने त्याला काहीतरी खायला घातलं असेल, तुम्ही त्याची चिंता करू नका. आदित्यने काहीतरी नक्कीच खाल्लेलं आहे आणि तो व्यवस्थितपणे आता आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण तुम्ही सगळेजण जर का असे हतबल होऊन राहिलात तर आपल्या कोमलला पण सावरायला पाहिजे की नाही? सई आहे छोटी, आपली कोमल छोटी आहे, त्या सगळ्यांना आपल्याला सावरण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. आणि तुम्ही जर का काही खाल्लं नाहीत आणि तुम्ही आजारी पडलात तर या सगळ्यामध्ये घराची घडी विस्कटेल. ते काही नाही, दोन घास खाऊन घ्या बरं, थोडासा तरी खिचडी भात खाऊन घ्या, कारण काहीही झालं तरी तुम्ही स्ट्रॉंग असणं ही आमची गरज आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग राहिलाच पाहिजे. इंद्राला तरीसुद्धा काही गोष्टी पटत नसतात, काहीही झालं तरीसुद्धा तिला या सगळ्यामध्ये आदित्य माझा आदित्य माझा आदित्य असं म्हणत ती रडत असते. सागर बिचारा तिला आता एक एक घास भरवत असतो. सागर जरी इंद्राची बाजू समजण्याचा किंवा इंद्राला समजून घेण्याचा प्रयत्न करत असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्याला सुद्धा आदित्यची कमतरता जाणवत असते आणि तो पण उदास असतो. घरातली प्रत्येक व्यक्ती आणि व्यक्ती आदित्यला मिस करत असते आणि आदित्यची प्रत्येक व्यक्ती वाट पाहत असते, कधी आदित्य येईल, कधी या सगळ्यामध्ये आपल्यासोबत पुन्हा एकत्र राहील, हा सगळ्यांचा विचार असतो. तोपर्यंत लकी सुद्धा येतो आणि मुक्ता सगळ्यांना जेवायला बसवते. सगळ्यांना थोडा थोडा खिचडी भात ती खायला देते, जेणेकरून सगळेजण थोडेफार खाऊन तरी व्यवस्थितपणे जरा झोपी जातील. तोपर्यंत इकडे आता कोमल झोपलेली असते. कोमल जेवायला आलेली नसते. तिच्या डोक्यातून सावनी जे काही बोलले ते विचार जाता जातच नसतात. तिच्या डोक्यात सतत विचार येत असतात. आणि आता इकडे कोमलला आठवतं की ह्या रोगट मुलीसोबत कोणीही लग्न करणार नाहीये. ही रोगट मुलगी कधीही लग्नाच्या लायकच होऊ शकत नाहीये. या रोगट मुलीला या सगळ्यामध्ये कोणीही मिळणार नाहीये आणि काहीही झालं तरीसुद्धा हिचं काही लग्न होणार नाहीये. जेमतेम अभिषेक हिला मिळाला होता, पण त्या अभिषेकला तुम्ही सगळ्यांनी नाकारून खूप मोठी चूक केलेली आहे. अभिषेकला नाकारत तुम्ही जे काही कोमलच्या आयुष्याचे धिंडवडे काढलेत ना, ते सगळे धिंडवडे तुम्हाला भरून काढायला लागणार आहेत, कारण ह्या कोमलशी कोण लग्न करणार असं म्हणत अख्ख्या चाळीसमोर किंवा अख्ख्या पूर्ण सोसायटीच्या समोर जे काही तमाशा सावनीने केलेला असतो तो सगळा तमाशा आता मात्र आठवत असतो आणि तो तमाशा आठवत कोमलला खूप वाईट वाटत असतं. आणि आता कोमल विचार करत असते, काहीही झालं तरीसुद्धा मी ती बोलते सावनी, त्यात काय खोटं आहे, कोण माझ्याशी लग्न करायला तयार होणार आहे असं म्हणत कोमल डोळे बंद करून झोपण्याचा किंवा डोळे बंद करून पडण्याचा प्रयत्न करत असते, पण या सगळ्यामध्ये झोप काही तिला येत नसते, तिला झोप येत नसते. आणि आता तेचपर्यंत मुक्ता तिकडे येते. मुक्ता ज्या वेळेला तिकडे येते तोपर्यंत आता इकडे कोमलने डोळे मिटलेले असतात. कोमल डोळे मिटून नुसती पडलेली असते आणि मुक्ता दार उघडून आत येते. मुक्ता म्हणते, कोमल मला माहिती आहे तू फक्त डोळे मिटलेले आहेस, तू या सगळ्यामध्ये पूर्णपणे जागी आहेस, तुला झोप येणं शक्य आहे का? इतक्या कठीण परिस्थितीमध्ये तू डाराडूर झोपणं ही गोष्ट शक्यच नाही आहे आणि ही गोष्ट मला माहिती आहे की तू झोपलेली नाही आहेस. तर आता इकडे आणि ती सांगते, तू इतकं सगळं चालू असताना झोपी जाशील अशी मला वाटत नाही आहे, तू जागी आहेस याची मला खात्री आहे, तू पूर्णपणे जागी आहेस, तू माझं म्हणणं ऐकत आहेस, तू माझं म्हणणं ऐक आणि या सगळ्यामध्ये मी जे काही सांगते ते सुद्धा समजून घे. हे बघ, तू न स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू असा विचार कर ना, तुला जितका त्रास होतोय त्याच्यापेक्षा जास्त त्रास आदित्यला होत असेल की नाही तू सांग बरं मला. आदित्यला सुद्धा त्रास होत असेल, पण मग त्याने त्याचा त्रास हा कुणाला सांगायचा, त्याने त्याचा त्रास हा कुणापर्यंत पोहोचवायचा? तुला तरी समजवायला आम्ही घरातले इतकी सगळी मंडळी आहोत, पण त्याला होणारा त्रास समजवायला त्याला कोणी आहे का? त्याची ती आई, ती आई जी आई त्याच्यावरती प्रेम करते की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही आहे. आणि तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिने त्याला घेऊन गेलेली आहे आणि त्याला होणारा त्रास हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग तरीसुद्धा त्याच्या त्रासापुढे तुझा त्रास मोठा आहे का तू सांग बरं. त्यामुळे तू असा विचार कर, तू आदित्यच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार कर, त्यालासुद्धा किती दुःख आहे आणि तू सुद्धा अशी दुःखी राहिलीस तर घरच्यांना किती वाईट वाटेल, यासुद्धा गोष्टी आता तुला समजायला हवेत असं म्हणत ती कोमलला सांगते, हे बघ, आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी अशी हे येतच असतात, आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी या अशा फेज येत असतात, त्या फेजला सामोरे जाणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे आपण त्या फेजमध्ये त्याला सामोरं जायचं आणि त्याला चांगलं दटून उभं राहायचं.
त्याच वेळेला काही गोष्टी आपल्या बाजूने घडतात आणि त्या गोष्टी आपण घडवून घ्यायच्या. यापुढे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, दोन घास खाऊन घे, तू स्वतःची काळजी घेशील त्यावेळेला मम्मीला सुद्धा खूप बरं वाटेल, कारण या सगळ्यामध्ये मम्मीने तुझ्या बाबतीत पण हाय खाल्लेली आहे. तुझा दादा तुझा सारखा विचार करतो आणि हे सगळं चालू असताना जर का तू अशीच पडून राहिलीस तर त्यांना किती त्रास होईल ही पण गोष्ट तू लक्षात घे. असं म्हटल्यावरती कोमल आता दिखावा तरी करत असते की मला सगळ्या गोष्टी समजतायत, मला सगळ्या गोष्टींचं भान आहे, पण कोमलला कसलं कसलं भान नसतं. बिचारी कोमल या सगळ्यामध्ये पुरती अडकून गेलेली असते आणि तिला अभिषेक नावाच्या या माणसाने आणि सावनी नावाच्या या बाईने खूप आता पूर्णपणे त्रास दिलेला असतो. मुक्ता जे काही बोलत असते ते ती बिचारी ऐकत असते, पण सगळं डोक्यावरून तिच्या निघून जात असतं आणि या सगळ्यामध्ये ती पूर्णपणे आता मुक्ता काय बोलते हा विचार करत असते. मुक्ता तिला समजवून सांगते, पटवून सांगते आणि सागरला भेटायला येते. सागरला भेटायला आल्यावरती आता मात्र इकडे सागर झोपलेला असतो. मुक्ता त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते, पण झोपेत सुद्धा सागर आता बोलत असतो, आदित्य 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 तू आलास, आदिबाळा तू आलास, आदिबाळा तू आलास, असं म्हणत तो आरडाओरडा करत असतो आणि आदित्यला बोलवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत मुक्ता आता इकडे उठते आणि आता मुक्ता उठते आणि सांगते, काय झालं, काय झालं, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी आहे ना, मी आहे ना तुमच्यासाठी. यावरती सागर म्हणतो, आदित्य आदित्य माझा या सगळ्यामध्ये कसा असेल, माझ्या आदित्यने काही खाल्लं असेल का, मला तर काही कळत नाहीये. मुक्ता म्हणते, काळजी करू नका, पहिले झोपेतून जागे व्हा. सागर तुम्ही जर का असे वागलात तर बाकी घरच्यांनी कुणाकडे पाहायचं, असं म्हणत मुक्ता आता खूप मोठा लढा देत असते, लढा देत असते. आणि आता या सगळ्यामध्ये मुक्ता सगळ्यांना सावरायला देत असते, मुक्ता सगळ्यांना सावरायला देत असते, पण कोणीही कोणीही सावरतच नसतं. मुक्ता बिचारी पूर्णपणे थकून जाते. एकाला सावरावं आणि तर दुसऱ्याने हे करावं, एकाला हे करावं तर दुसऱ्याने पाघळून जावं, हे सगळं काय चाललंय तिला काही कळतच नसतं आणि बिचारी मुक्ता या सगळ्यामध्ये अडकत चाललेली असते. ती सागरला समजावते, एक वेळ अशी येईल काहीही झालं तरी आदित्यला आपण सावनीच्या तावडीतून सोडवू, पण तोपर्यंत धीर धरणं हे आपल्यासाठी कंपल्सरी आहे ना, तोपर्यंत धीर धरायला नको का, तुम्ही शांतपणे पडून राहा, आपण धीर धरू आणि या सगळ्यामध्ये तिचं सगळं हे करू आणि आदित्यला आणू, शांत व्हा बरं, शांत व्हा बरं, असं म्हणत मुक्ता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मुक्ता विचार करते की या सगळ्यामध्ये या लोकांना सावरणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. कशा पद्धतीने यांना सावरायचं मुक्ताला काही काही कळत नसतं आणि आता मुक्ता या सगळ्यामध्ये पूर्णपणे हतबल झालेली असते. मुक्ता दोन क्षणासाठी डोळे मिटते, सागरला थोपटण्याचा प्रयत्न करते.
तोपर्यंत इकडे आता सावनी फोटो घेऊन बसलेली असते आणि हा या फॅमिलीचा the end नाही आहे. या फॅमिलीचा जो काही the end आहे तो the end मी घडवून आणणार आहे. या फॅमिलीला या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे नेस्तनाबूत करीन आणि तोच या फॅमिलीचा the end असेल, असं म्हणत आता इकडे सावनी त्याला पेपरला आग लावून टाकते आणि आता या फॅमिलीचा the end मी करणार असं म्हणते. दुसऱ्या दिवशी मुक्ता ज्या वेळेला कोमलला उठवण्यासाठी येते त्यावेळेला कोमल झोपलेली असते आणि ती कोमलला पसरवते तर बाजूला करते तर कोमलने औषधं खाल्लेली असतात आणि तोंडातून फेस येत असतो. मुक्ता घाबरते. घाबरलेली मुक्ता आता सागरला कॉल करते. सागर तोपर्यंत मिहीरकडे असतो. इकडे डॉक्टरांना बोलवलं जातं. सगळेजण कोमलला भेटायला येतात. तोपर्यंत इकडे आता सागरला फोन जातो की कोमलने औषधाची बाटली खाल्लेली आहे, पूर्ण झोपेच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत. सागर हादरतो आणि घरी यायला निघतो. सगळेजण खूप पॅनिक झालेले असतात आणि आता या सगळ्यामध्ये कोमल आणि मिहीर यांचं लग्न कसं होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.